आमदार डॉ. विनय कोरे यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळू दे, विरळे गावच्या माजी सरपंचांचे ज्योतिबाला दंडस्थान. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्य पक्षाचे व महायुतीचे उमेदवार आमदार डॉ. विनय कोरे हे प्रचंड मताने निवडून आले आहेत. त्यांना महाराष्ट्र राज्य युती सरकारच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपद म्हणून स्थान मिळावं यासाठी श्री क्षेत्र ज्योतिबा देवास विरळे तालुका शाहूवाडी येथील माजी सरपंच कृष्णा पाटील यांनी दंडस्थान घालून नवस केलं.
शाहूवाडी तालुक्यातील विरळे गावचे माजी सरपंच कृष्णा पाटील यांनी रविवारी सकाळी आमदार डॉक्टर विनय कोरे यांना कॅबिनेट मंत्रीपद नियुक्ती व्हावी यासाठी ज्योतिबा देवाच्या मंदिरासभोवती दंडस्थान घातले. शाहूवाडी तालुक्यात आमदार डॉक्टर विनय कोरे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी कार्यकर्त्यांनी ज्योतिबा देवाला साकडे घालून नवस केलं. त्यामुळे तालुक्यात गेल्या 3 विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा यावेळी शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातून 36,064 मतांनी निवडून आले. शाहूवाडी तालुक्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे यांना मंत्रिमंडळात घेण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.